चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7069916916.
गुन्हा दाखल न करण्यासाठी घेतली 70 हजाराची लाच, फंटर सापडला, कॉन्स्टेबल पसार. हुपरी येथील जुगार अड्ड्यावर केलेल्या कारवाईनंतर गुन्हा दाखल न करण्यासाठी 70 हजाराची लाच घेणारा फंटर रणजित आनंदा बिरांजे, वय 38, राहणार पट्टणकोडोली, तालुका हातकणंगले, हा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या एसीबी जाळ्यात सापडला. फंटरकरवी लाचेची मागणी करणारा पोलीस कॉन्स्टेबल संदेश आनंदा शेटे, राहणार कोल्हापूर, याचा एसीबी कडून शोध सुरू आहे. एसीबी कडून लाच विरोधी जनजागृती सप्ताह सुरू असतानाच शनिवारी दिनांक 1 दुपारी 12च्या सुमारास पट्टणकोडोली येथे बिरांजे यांच्या घरीच ही कारवाई झाली. एसीबीच्या उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार हुपरी पोलीस ठाण्यात कार्यरत असलेला कॉन्स्टेबल संदेश शेटे याने अन्य दोन अंमलदारांसह गुरुवार दिनांक 30 सायंकाळी हुपरी येथील एका जुगार अड्ड्यावर छापा टाकला होता. याबाबत गुन्हा दाखल न करण्यासाठी त्याने जुगार खेळणाऱ्या एका व्यक्तीकडे 1 लाखाच्या लाचेची मागणी केली होती. शुक्रवारी दिवसभरात तडजोडीअंती 70,000 रुपये फंटर रणजित बिरांजे यांच्याकडे देण्याचे ठरले. मात्र तक्रारदाराने याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागात तक्रार दिली. तक्रारीची पडताळणी केल्यानंतर अधिकाऱ्यांनी सापळा लावल्याचे ठरवले. हुपरी पोलीस ठाण्यात फंटरगिरी करणारा बिरांजे याने तक्रारदारास पट्टणकोडोली येथील घरीच लाचेची रक्कम घेऊन येण्यास सांगितले. त्यानुसार पथकाने शनिवारी दुपारी बिरांजे यांच्या घराजवळ सापळा रचून लाचेची रक्कम स्वीकारताना रंगेहात त्याला पकडले. फंटरकरवी लाचेची मागणी करणारा पोलीस कॉन्स्टेबल शेटे हा साप्ताहिक सुट्टी असल्याने पोलीस ठाण्यात मिळाला नाही. कारवाईची चाहूल लागताच तो मोबाईल बंद करून पसार झाल्याची माहिती हुपरी पोलिसांकडून मिळाली.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.